विद्यार्थी मित्रांनो, आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा असते. चला तर सुरू करूया आजची मालिका. भारतातील एकूण भूमीच्या किती टक्के भाग पठाराने व्यापलेला आहे? उत्तर आहे सत्तावीस टक्के. भारतातील एकूण भूमीच्या किती टक्के भाग पर्वताने व्यापलेला आहे? उत्तर आहे तीस टक्के. धारवाड पठार कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे कर्नाटक. भारतीय भूभागावरील सर्वात खोल बिंदूचे नाव काय आहे? उत्तर आहे कुट्टानद. तामिळनाडू राज्यातील ब्लॉक पर्वताचे नाव काय आहे? उत्तर आहे निलगिरी. मध्य प्रदेश राज्यातील कोणता पर्वत ज्वालामुखी हालचालीपासून बनला आहे? सातपुडा. ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमध्ये कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर आहे तसंगपो. महाबळेश्वरातील सर्वात उंच बिंदू कोणता आहे? उत्तर आहे विल्सन पॉइंट. कृष्णा, सावित्री, वेणा, गायत्री व कोयना या नद्या कोठे उगम पावतात? उत्तर आहे महाबळेश्वर. आरवलीच्या पूर्व भागात कोणती नदी उगम पावते? उत्तर आहे बनास. राजस्थानमधील कच्छच्या रानात गायब होणारी नदी कोणती आहे? लुनी नदी. गंगा नदीची सर्वात लांब उपनदी कोणती आहे? यमुना नदी. भारतातील सर्वाधिक लांबीचा इंदिरा गांधी कालवा कोणत्या धरणातून काढण्यात आलेला आहे? हरिके. जगातील सर्वात उंच धरणापैकी एक असलेला भारतीय धरण कोणता? भाकरा. भूपेन हजारिका सेतू कोणत्या नावाने ओळखला जातो? उत्तर आहे ढोला सादिया पूल. तिस्ता नदी बांगलादेशमध्ये कोणत्या नदीला मिळते? उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. ढोला सादिया पूल कोणत्या दोन राज्यांना जोडतो? उत्तर आहे आसाम व अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये दिहंग असे कोणत्या नदीला म्हणतात? उत्तर आहे ब्रह्मपुत्र नदी. शरावती नदीवरील सर्वात उंच धबधबा कोणत्या नावाने ओळखला जातो? उत्तर आहे जोग. भारतात मुख्य निदोष क्षेत्र किती आहे? उत्तर आहे बारा. भारतात उपनदी क्षेत्र किती आहे? उत्तर आहे आठ. भारतातील सर्वात मोठा कृत्रिम तलाव कोणता आहे? उत्तर आहे गोविंद सागर.
ढोला सादिया पूल कोणत्या नदीवर बांधलेला आहे? उत्तर आहे लोहित नदी. वन्यजीव सप्ताह कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? उत्तर आहे दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर. भारतातील पहिला रेल्वे मार्ग कोणत्या वर्षी सुरू झाला? उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. राष्ट्रीय वन नीती कोणत्या वर्षी अंमलात आली? उत्तर आहे एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. राष्ट्रीय रोजगार हमी योजना वर्षातील कमीत कमी किती दिवसासाठी रोजगाराची संधी देते? उत्तर आहे शंभर दिवस. दिशाच्या आधारे पश्चिम ते पूर्व दिशेकडे अमरावती, जळगाव, धुळे व अकोला जिल्ह्याची स्थितीचा क्रम कोणत्या प्रमाणे राहील? धुळे, जळगाव, अकोला, अमरावती. प्रसिद्ध कान्हेरी गुफा कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे मुंबई. जागतिक वन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे एकवीस मार्च. राष्ट्रगीताचे रचयिता कोण आहे? उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. कोणत्या शहरास गुलाबी शहर म्हणतात? जयपूर. सायकलचा शोध लावणारे वैज्ञानिक कोण होते? मॅकमिलन. विद्यार्थी मित्रांनो, यासारखे अधिक व्हिडिओ पाहिजे असेल तर या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. पुढील प्रश्न, स्मरण आकलन चाचणी, प्रत्येक प्रश्नाला दोन पर्याय. भारतीय भूभागावरील सर्वात खोल बिंदूचे नाव काय आहे? मारियाना कुट्टानंद. उत्तर आहे कुट्टानंद. भारतातील एकूण भूमीच्या किती टक्के भाग पर्वताने व्यापलेला आहे? तीस टक्के, पंचवीस टक्के. उत्तर आहे तीस टक्के. भारतातील एकूण भूमीच्या किती टक्के भाग पठाराने व्यापलेला आहे? तीस टक्के, सत्तावीस टक्के. उत्तर आहे सत्तावीस टक्के. धारवाड पठार कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक, केरळ. कर्नाटक. तामिळनाडू राज्यातील ब्लॉक पर्वताचे नाव काय आहे? सातपुडा, निलगिरी. उत्तर आहे निलगिरी. मध्य प्रदेश राज्यातील कोणता पर्वत ज्वालामुखी हालचालीपासून बनला आहे? निलगिरी, सातपुडा. उत्तर आहे सातपुडा. ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमध्ये कोणत्या नावाने ओळखली जाते? तसंगपो, ब्रह्मपुत्रा. उत्तर आहे तसंगपो. महाबळेश्वरातील सर्वात उंच बिंदू कोणता आहे? कळसुबाई, विल्सन पॉइंट. उत्तर आहे विल्सन पॉइंट.
कृष्णा, सावित्री, वेण्णा, गायत्री व कोयना या नद्या कोठे उगम पावतात? त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर. उत्तर आहे महाबळेश्वर. आरवलीच्या पूर्व भागात कोणती नदी उगम पावते? चिनाब, बनास. उत्तर आहे बनास. राजस्थानमधील कच्छच्या रानात गायब होणारी नदी कोणती आहे? रवी, लुनी नदी. उत्तर आहे लुनी नदी. गंगा नदीची सर्वात लांब उपनदी कोणती आहे? यमुना, सरस्वती. उत्तर आहे यमुना. भारतातील सर्वाधिक लांबीचा इंदिरा गांधी कालवा कोणत्या धरणातून काढण्यात आलेला आहे? निळ निळवंडे, हरिके. उत्तर आहे हरिके. जगातील सर्वात उंच धरणापैकी एक असलेला भारतातील धरण कोणता? भाकरा, भंडारदरा. उत्तर आहे भाकरा. भूपेन हजारिका सेतू कोणत्या नावाने ओळखला जातो? सेतू भारतम, ढोला सादिया. उत्तर आहे ढोला सादिया पूल. तिस्ता नदी बांगलादेशमध्ये कोणत्या नदीला मिळते? ब्रह्मपुत्रा, जमुना. उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. ढोला सादिया पूल कोणत्या दोन राज्यांना जोडतो? आसाम व मणिपूर, आसाम व अरुणाचल प्रदेश. उत्तर आहे आसाम व अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये दिहंग असे कोणत्या नदीला म्हणतात? ब्रह्मपुत्र, कृष्णा. उत्तर आहे ब्रह्मपुत्र. शरावती नदीवरील सर्वात उंच धबधबा कोणत्या नावाने ओळखला जातो? नायगरा, जोक. उत्तर आहे जोक. भारतात मुख्य नदी क्षेत्र किती आहे? अठरा, बारा. उत्तर आहे बारा. भारतात उपनदी क्षेत्र किती आहे? पंधरा, आठ. उत्तर आहे आठ. भारतातील सर्वात मोठा कृत्रिम तलाव कोणता आहे? गोविंद सागर, नाथसागर. उत्तर आहे गोविंद सागर. ढोल सादिया पूल कोणत्या नदीवर बांधलेला आहे? कावेरी नदी, लोहित नदी. उत्तर आहे लोहित नदी. वन्यजीव सप्ताह कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर, एक मे ते सात मे. उत्तर आहे दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर. भारतातील पहिला रेल्वे मार्ग कोणत्या वर्षी सुरू झाला? अठराशे बावन्न ते अठराशे त्रेपन्न. उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. राष्ट्रीय वन नीती कोणत्या वर्षी अंमलात आली? एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी.
उत्तर आहे एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना वर्षातील कमीत कमी किती दिवसासाठी रोजगाराची संधी देते? शंभर दिवस, एकशे पासष्ट दिवस. उत्तर आहे शंभर दिवस. दिशाच्या आधारे पश्चिम ते पूर्व दक्षिणेकडे दिशेकडे अमरावती, जळगाव, धुळे, अकोला जिल्ह्याची स्थितीचा क्रम कोणत्या प्रमाणे असेल? अकोला, जळगाव, धुळे, अमरावती, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती. उत्तर असेल धुळे, जळगाव, अकोला, अमरावती. प्रसिद्ध कान्हेरी गुफा कोणत्या शहरात आहे? औरंगाबाद, मुंबई. उत्तर आहे मुंबई. जागतिक वन दिन कोणत्या दिवशी दिवशी साजरा केला जातो? एकवीस मार्च, बावीस एप्रिल. उत्तर आहे एकवीस मार्च. राष्ट्रगीताचे रचयिता कोण आहे? रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चटर्जी. उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. कोणत्या शहरास गुलाबी शहर म्हणतात? जयपूर, रायपूर. उत्तर आहे जयपूर. सायकलचा शोध लावणारे वैज्ञानिक कोण होते? आइन्स्टीन, मॅकमिलन. उत्तर आहे मॅकमिलन. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.